Geo Marathi, ते धडक ते धडक.
विटा येथील नामांकित विजया कन्स्ट्रक्शन येथे आकर्षक पगाराच्या जॉबची सुवर्ण संधी. Civil engineer, construction manager, account manager या पदांसाठी इच्छुकांनी आजच संपर्क करा. पत्ता विजया कन्स्ट्रक्शन, ओमश्री हॉस्पिटल समोर, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. रस्त्यांच्या कामासाठी खानापूर मतदारसंघासाठी प्रचंड मोठा निधी उपलब्ध झालाय. अनिल भाऊंनी मागणी केलेला तब्बल सातशे सत्याहत्तर कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. सुहास भैया बाबर आणि अमोल दादा बाबर यांच्या पाठपुराव्यानंतर हा मोठा निधी मतदारसंघासाठी उपलब्ध झालाय. सुहास भैया बाबर यांनी पत्रकार परिषदेत ही महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. मतदारसंघाच्या विकासाचे भाऊंनी पाहिलेले स्वप्न ताकदीने पूर्ण करू असा विश्वास देखील सुहास भैया बाबर यांनी या पत्रकार परिषदेत दिलाय.
सव्वा महिन्यापूर्वी आदरणीय भाऊंचं त्या ठिकाणी दुःख निधन झालं होतं आणि खूप भयानक परिस्थिती कुटुंबावरती असेल किंवा सगळ्या कार्यकर्त्यांच्यावरती किंबहुना मतदारसंघावरती होती. त्यातून सावरायचं कसं असं खूप मोठा प्रश्न आमच्या सगळ्यांच्याच वरती भयानक अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली होती. सगळ्या सहकार्यांनी, अनिल भाऊंच्या सहकार्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सगळ्यांनीच त्या ठिकाणी कुटुंबाला आम्हाला खूप मोठी मदत केली आणि ह्यातून सावरण्याचा एक शक्ती देण्याचा प्रयत्न या मतदारसंघातल्या सगळ्या आमजनतेनं दिला. अनिल भाऊंच्या पश्चात त्यांची ताकद तेवढीच आहे की त्यांनी आम्हाला लोकांचा संग्रह आणि लोकांचं काम हेच जगण्याची एक ऊर्जा त्यांनी भाऊनी आम्हाला शिकवली आणि त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही या दुःखातून थोडंसं सावरून आपण काम करत राहिलं पाहिजे या भूमिकेतून आम्ही सर्वजण एकत्र त्या काम करायला लागलो. दुष्काळाची पार्श्वभूमी असलेल्या ह्या मतदारसंघामध्ये अनिल भाऊनी अख्खं आयुष्य त्या पाणी योजनेच्या टेंभू योजनेसाठी व्यतीत केलं आणि आज सुजलाम सुफलाम मतदारसंघ करण्याची भूमिका त्यांनी पूर्ण केली. सहाव्या टप्प्याचं कामसुद्धा काही दिवसामध्ये निश्चितपणे लवकर चालू होईल, त्याचंही निविदा उघडलेली आहे. आणि हे सगळं करत असताना ह्या मतदारसंघाचा भौतिक विकास होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय मतदारसंघ राज्यामध्ये येणार नाही. आणि योजना पाण्याची झाल्यानंतर शेतीचे उत्पन्न चांगलं निघाल्यानंतर मग ते एम एस सी बी असेल, रस्ते असतील, ह्या सगळ्या विषयावरती भाऊनी खूप मोठ्या पद्धतीनं लक्ष केंद्रित केलं होतं. मग एम एस सी बीसाठी नवे ट्रान्सफॉर्मर असतील, नवे सबस्टेशन असतील, हे सगळ्या पायाभूत सुविधा उपलब्ध करण्याचा भाऊनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला.
भाऊ गेले आणि मग थोडंसं सगळ्यांच्या मनामध्ये साशंकता निर्माण झाली की बाबा ज्या कामाचं स्पीड होतं मतदारसंघाचं ते राहणार का, कामं होणार का? तर यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन निर्णय केला आणि आम्ही ताकदीनं सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करायला लागलो. सगळ्यांनी जबाबदाऱ्या उचलून घेतल्या आणि काही ज्या गोष्टींचा मुंबईमध्ये पाठपुरावा करणं गरजेचं होतं त्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली करायला आणि आम्हाला एक चांगलं यश ते निश्चितपणे आम्हाला मिळाले. कुटुंबामध्ये आणि मतदारसंघावरती एवढा मोठा घाला झाल्यानंतर खऱ्या अर्थानं जर कुणी आधार दिला असेल तर ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा असतील, या सगळ्यांनी एक मोठा आधार देण्याचा प्रयत्न केला आणि जी कामं भाऊनी सुचवली होती, जी कामं या मतदारसंघाची पेंडिंग होती, सगळी कामं करण्याचा शब्द आपल्याला दिला होता. मला आज सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ M S I D C ह्या म्हणजे ह्या सगळं अंडर ते पी डब्ल्यू डीच्या अंडर ते पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर आहेत रवींद्रदादा चव्हाण साहेब यांनी एक महामंडळ स्थापन केलं होतं आणि त्या महामंडळाच्या अंतर्गत आणि राज्य शासन असं एकत्र मिळून हॅम आणि ए पी सीच्या माध्यमातून काही रस्त्यांचा विकास करावा यासाठी त्यांनी एक महामंडळ स्थापन केलं आणि निधीची तरतूद मागच्या बजेटमध्ये झाली आणि त्यांनी कामाला सुरुवात केली होती. अनिल भाऊंची मागणी त्या ठिकाणी काही रस्त्यांची केली होती आणि ते रस्ते व्हावेत यासाठी मोठा प्रयत्न भाऊनी त्यावेळेला केला होता, पण दुर्दैवानं भाऊ आपल्यातून निघून गेले. ते रस्ते झाले पाहिजेत यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पाठपुरा करत होतो आणि ते रस्ते व्हावेत म्हणून प्रयत्न केला. आणि आज मी खऱ्या अर्थानं म्हणजे भाऊ नसताना जो विश्वास सगळ्या नेते मंडळी, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि खरं विशेष आभार मानले पाहिजेत ते पी डब्ल्यू डी मिनिस्टर रवींद्रदादा चव्हाण यांचं या ठिकाणी खूप मोठा आभार मानले पाहिजेत की त्यांनी खूप मोठा आधार तर दिलाच, पण भाऊंच्या नंतर सुद्धा ह्या मतदारसंघावरती त्यांचं सगळ्यांचं लक्ष आहे हे त्यांच्या कृतीतून त्यांनी आज दाखवून दिलंय. मला सांगायला अभिमान वाटतोय की ह्या योजनेमधून आपल्या मतदारसंघातील एकशे बत्तीस किलोमीटरची लांबी त्यांनी मंजूर केलेली आहे आणि तब्बल सातशे सत्याहत्तर कोटी रुपये ह्या रस्त्यांसाठी आपल्याला त्यांनी दिलेले आहेत, त्याची मंजुरी झालेली आहे. मी सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि खास करून पी डब्ल्यू डी मिनिस्टर रवींद्रदादा चव्हाण यांच्या मतदारसंघाच्या समाम तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. आम्ही तुमचे ऋणी आहोत की तुम्ही खूप मोठं काम आमच्या या मतदारसंघाला दिल्याबद्दल तुमचं आभार मानतो. मी रस्त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतोय. पहिला रस्ता आहे तो विटा, भांबर्डे, लेंगरे, भूड, वलवण, चिंचाळे, खरसुंडी, मिटकी, बनपुरी, तडवळे, लेंगरेवाडी ते माडगुळीपर्यंत रस्ता प्रजिमा क्रमांक पंचवीस आहे हा.
हा जवळपास छप्पन्न किलोमीटरची त्याची लांबी आहे, ती ह्या रस्त्याची कव्हर होते आणि याला तीनशे तेहतीस कोटी रुपये आपल्याला रवींद्रदादा चव्हाणांनी मंजूर केले आहेत. दुसरा रस्ता आहे तो विटा, पारे, पाडळी, धामणी, हातनूर, मांजर्डे, बस्तवडे, बस्तवडेपर्यंत रस्ता जातोय. हा रस्ता प्रजिमा एकोणतीस तेहतीस किलोमीटरची लांबी या रस्त्याची पूर्ण होते. याला एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तिसरा रस्ता आहे खरसुंडी, बलवडी, गोरेवाडी, तामकडी, गोटी खुर्द, घोटी बुद्रुक, पारे, चिंचणी, मंगरूळ, आळते, चिखलगोठण ते आंधळी. हा प्रजिमा सव्वीस आहे, त्याची त्रेचाळीस किलोमीटरची लांबी पूर्ण होते आणि याला दोनशे बावन्न पॉईंट पासष्ट एवढे कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले. एकशे बत्तीस किलोमीटरची लांबी सातशे सत्याहत्तर कोटी रुपये या रस्त्यांसाठी मंजूर झाले आहेत. मी रविदादांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. साडेसात मीटरनं या रस्त्याचे रुंदीकरण होणार आणि सगळे रस्ते कॉन्क्रीटचे मजबूत होणार. संबंधित कंत्राटदारानं त्याचं पाच वर्षाची देखभाल दुरुस्तीची हमी घ्यायची आहे आणि अतिशय दर्जेदार रस्ते पूर्ण होऊन भाऊनी जो शब्द पूर्वी दिला होता की विट्याला जोडणारे रस्ते किंवा मतदारसंघातल्या सगळ्या रस्त्यांचं जाळं हे खूप मोठ्या पद्धतीनं करण्याचं त्यांनी जे अभिवचन दिलं होतं हे भाऊंच्या पश्चातही पूर्ण होते. खूप मोठं यश आज सगळ्या अनिल भाऊंच्या सहकार्यांना या मिळालेलं आहे. एवढं मोठं काम मला असं वाटतं की स्टेट हायवेला, राष्ट्रीय महामार्गाला एवढे पैसे मिळणं स्वाभाविक आहे, पण एम डी आरला पैसे एवढ्या मोठ्या प्रमाणात एकत्र देण्याची पहिलीच वेळ आहे एका मतदारसंघाला.
एका मतदार इतिहासात इतिहास झाला सर.
आणि खूप मोठं आ हा इतिहास झाल्यासारखं आहे. खूप मोठं काम आदरणीय रविदादा चव्हाण यांनी दिल्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो. असंच लक्ष त्यांच्या सर्वांचं राहावं अशी त्यांना एक माफक अपेक्षा व्यक्त करणार आहे. मोठं काम या ठिकाणी पूर्ण होते. मला असं वाटते की तुमच्या माध्यमातून आम्हा सर्वांच्या वतीनं कार्यकर्त्यांना आणि आम जनतेला एवढंच अभिवचन द्यायचं आहे की जे स्वप्न भाऊनी बघितलं होतं, जे स्पीड कामांचं भाऊंचं होतं ते राखण्याचं आणि ते भाऊंची असलेली कामं आणि आम जनतेची असलेली कामं हे निश्चितपणे पूर्ण होणार आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे जीवाची बाजू लावू आणि त्यात कुठेही अडचण येणार नाही. तुम्हाला जेवढ्या ताकदीनं भाऊ मदत करत होते तेवढ्या ताकदीनं आम्ही सर्वजण मिळून तुम्हाला त्या ठिकाणी प-, ताकद देऊ. सगळ्या आम जनतेचं काम झालं पाहिजे, ह्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हा मतदारसंघ राज्यामध्ये टॉपचा झाला पाहिजे, ह्यासाठी जे भाऊनी स्वप्न बघितलं होतं, पाणी असतील, ह्या सगळ्या भौतिक व्यवस्था असतील, ह्या सगळ्या जर पूर्ण झाल्या तर निश्चितपणे भविष्यामध्ये हा मतदारसंघ एक वेगळ्या उंचीवर जाऊ शकतो. दोन तीन राष्ट्रीय महामार्ग आहेत, आता हे असे जर मोठे रस्ते आपले एम डी आर रस्ते जर कन्व्हर्ट व्हायला लागले तर भविष्यामध्ये आपण हा मतदारसंघ मला असं वाटतंय की पाण्याची व्यवस्था झाली, दळणवळणाची व्यवस्था झाली तर भविष्यामध्ये काही रोजगार उपलब्ध होण्याच्या संधी आपल्याला ह्या ठिकाणी मुलांना वाढतील आणि ह्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन निश्चितपणे प्रयत्न करून अनिल भाऊनी जे स्वप्न बघितलं होतं ते पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही.
साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.